नमस्कार, स्वयंपाकघरातील 20 टिप्स आणि ट्रिक्स आज आपण बघणार आहोत. गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे यांची कणिक मळताना करा. यामुळे चपाती पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील. टिप नंबर 2, भज्याचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. टिप नंबर 3, जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल. यामुळे कबाब तुटणार नाहीत आणि स्वादिष्ट देखील होतील. टिप नंबर 4, कोणताही गोड पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाका, चव आणखीन छान होईल. टिप नंबर 5, भात शिजवताना त्या पाण्यात 1 चमचा तूप किंवा लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. यामुळे तांदूळ फुलून पूर्णपणे पांढरा होईल. टिप नंबर 6, कोणत्याही प्रकारची ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देखील येईल. टिप नंबर 7, पुरी लाटून घ्या आणि ती तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेतले जाणार नाही. टिप नंबर 8, हलव्यासाठी रवा भाजताना त्याच्यात अर्धा चमचा बेसन टाका. हलव्याची चव आणखी दुप्पट आणि छान होईल. Tip number 9, perfect French fries करण्यासाठी बटाटे कापून घ्या आणि पाण्यात 2 ते 3 मिनिटे उकळा. त्यांना पाण्यातून काढून किचन रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरवा, जेणेकरून त्यांचे सर्व पाणी सुकून जाईल. आता ते काप कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करा आणि झिपलॉक बॅग किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये बंद करून फ्रीझरमध्ये ठेवा. गरज पडेल तसे बाहेर काढून लगेच तळून घ्या. टिप नंबर 10, प्लेन मेयोनीजमध्ये हिरवी चटणी किंवा टोमॅटो चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार डीप तयार करा किंवा स्प्रेड तयार करा. टिप नंबर 11, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या बारीक चिरून 1 चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. त्यात पाणी पिळून काढलेले दही, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे हेल्दी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप तयार झाले. टिप नंबर 12, जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीज किंवा फ्रीझरमध्ये थोड्या वेळासाठी ठेवा. फ्रीझरमध्ये वर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढू शकू. नंतर सर्व करण्यापूर्वी तुमची डिश पुन्हा गरम करा.
टिप नंबर 13, जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट झाली असेल तर ती शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका, त्याचा चिकटपणा पूर्णपणे निघून जाईल. या व्यतिरिक्त तुम्ही भेंडी शिजवताना 1 चमचा भाजलेले बेसन देखील त्याच्यामध्ये घालू शकता. यामुळे भेंडीची चव आणखीन छान होईल आणि चिकटपणा पूर्णपणे दूर होईल आणि भेंडी कुरकुरीत देखील होईल. टिप नंबर 14, झटपट लिंबू पाणी बनवण्यासाठी 1 कप पाण्यात 2 कप साखर घाला आणि 2 कप साखर विरघळून त्यात 4-5 लिंबाचा रस घाला. हे मिश्रण बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवा आणि फ्रीजरमध्ये गोठवा. जेव्हा तुम्हाला लिंबू पाणी किंवा शिकंजी बनवायची असेल तेव्हा ग्लासमध्ये याचे 2 चौकोनी तुकडे टाका आणि चवीनुसार मीठ घाला आणि तुमच्या आवडीनुसार थंडगार सोडा किंवा पाणी घालून मिक्स करा. टिप नंबर 15, क्रीमी आणि भरपूर ग्रेव्ही असलेली डिश बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, आले, लसूण, काही काजूचे तुकडे पाण्यात 5 ते 7 मिनिटे उकळा. टोमॅटोची साल काढून टाकल्यानंतर सर्व काही एकत्रित बारीक करून चाळून घ्या. जर तुम्ही या बेस सॉस किंवा पेस्टने तुमची ग्रेव्ही बनवली तर तुम्हाला खूप समृद्ध आणि मलाईदार आणि टेस्टी ग्रेव्ही मिळेल. टिप नंबर 16, ऑमलेट बनवण्यासाठी अंडी फेटताना त्याच्यात 2 चमचे दूध घाला. यामुळे ऑमलेट मऊ आणि फ्लफी होईल. टिप नंबर 17, मलाईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवा. यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येईल आणि मठ्ठा तळाशी राहील. याचा वापर तुम्ही कढी किंवा रवा इडली बॅटर बनवण्यासाठी करू शकता. टिप नंबर 18, झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा, नंतर तळून घ्या, म्हणजे चिप्स एकदम कुरकुरीत होतील. टिप नंबर 19, अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेली केळी आणि दही घालून केकचे बॅटर बनवा, म्हणजे केक एकदम फ्लफी होईल. टिप नंबर 20, भोपळ्याचा कोफ्ता किंवा हलवा बनवण्यासाठी पीठ किसून झाल्यावर किंवा मळून झाल्यावर बाहेर पडणाऱ्या पाण्याने ते मळून घ्या. यामुळे पराठे मऊ आणि चविष्ट होतील आणि आरोग्यदायी होतील. या होत्या 20 आपल्या किचन टिप्स, ज्या तुम्ही रोजच्या जेवणासाठी किंवा उपयोगी पडतील आणि तुमच्या जेवणाची चव आणि टेस्ट देखील चांगली वाढेल.